दहीहंडी उत्सवाला मिळणारा जो सुरक्षा कवच आहे किंवा जे मिळणारं बक्षीस आहे, याबद्दल आपल्याला काय प्रतिक्रिया आहे?
mahayuti सरकारचं जे नवीन त्यांनी नियम काढला विमा कवच, त्या विमा कवचचं अभिनंदन. त्या विमा कवचमुळं जे आपले हिंदू धर्मातलं महत्त्वाचं मानणारा dahihandi हा सण, dahihandi सण एकदम मोठ्या प्रमाणात साजरी केला केला जातो आणि लहानापासून तो मय वयस्कर माता माणसापर्यंत त्याचा आपण नाही का साजरी करतो. ते सहभागी होणार जे गोविंद आहे, लहान व चार वया चार वर्षाच्या माणसापासून तर मोठ्या माणसापर्यंत सर्व सर्व वयातील वयोगटातील गोविंदा असतात. तर त्यांना हे शिव विमा कवच अत्यंत आवश्यक होतं. त्या जे विमा कवच हे mahayuti सरकारने केलं त्याचं खूप खूप अभिनंदन. आणि यासाठी नाही का गो जे येणं जे आपल्या दहीहंडीत हे होणारे गोविंदा जे त्यांच्यासाठी एकदम महत्त्वाचं म्हणजे चांगल्या प्रकारे निर्णय सरकारने घेतला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
mahayuti सरकारचा निर्णय, dahihandi उसत्व होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या dahihandi उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ पंच्याहत्तर हजार गोविंदांना मिळणार दहा लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला, विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. dahihandi उत्सव सुरक्षित उत्सव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.